नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज करणार आहोत बारीक मेथी. तर हिवाळा सुरू झालेला आहे आणि हिवाळ्यात मार्केटमध्ये बारीक मेथी विकायला येते. तर मी आज या जुड्या आणलेल्या आहेत. खूपच चविष्ट अशी ही भाजी आहे आणि खूपच आयुर्वेदिक गुणांनी संपन्न असलेली अशी ही भाजी आहारात समाविष्ट करावी. तर मैत्रिणींनो, आता या मेथीच्या जुड्या आपल्याला साफ करून घ्यायच्या आहेत. तर साफ करण्यासाठी पहिली ही जी मुळं आहेत ती आपल्याला कापून घ्यायची आहेत, कारण त्यामध्ये माती जास्त असते. आणि सर्व जुड्यांची आपण मुळं कापून घेऊया. आता ही मुळं कापून झाल्यानंतर ह्या ज्या बांधलेल्या जुड्या आहेत त्या आपण अशा सोडून घ्यायच्या आहेत. तर सर्व जुड्या मी सोडून घेते. आता या मेथीवर तुम्ही अशी सालं दिसत आहेत ते बघूया. जेव्हा मेथी अंकुरित होते तेव्हा त्याची साल आहे ती या रोपांमध्ये राहते आणि ही सालं आपल्याला काढायची आहेत. जर तुम्ही एक एक साल काढत बसलात तर त्याला खूप वेळ लागेल. तर कमी वेळ लागण्यासाठी इथे एक आपण ट्रिक वापरूया. तर असं एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर ह्या ज्या मेथीच्या जुड्या सोडलेल्या आहेत त्या आपण या पाण्यामध्ये घालायच्या आहेत आणि एक एक जुडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. असं केल्याने जी मेथीची सालं आहेत ती निघतील आणि जी काही माती आहे, कचरा आहे तो सुद्धा निघून जातो आणि मेथी इझिली क्लीन होऊन जाते. तर अशा प्रकारे त्यामधून सालं आणि माती निघून जाते. जी काही माती आहे ती तळाला बसते. तर अशा प्रकारे ह्या सर्व जुडा 5 ते 6 वेळा पाण्यातून धुवून घ्यायच्या आहेत. तर मंडळी, तुम्ही बघू शकताय मेथी साफ करून झालेली आहे, स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेली आहे. 5 ते 6 वेळा पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे. आता ही मेथी आपण कापून घेऊया. तर ही बारीक मेथी कापताना जास्त बारीक कापायची नाहीये, तर थोडीशी जाडी भरडीच कापून घ्यायची आहे. तर आता ही मेथी मी कापून घेते. थोडी थोडी मेथी घ्यायची आहे, तर बारीक कापायची नाहीये. कापताना खूप क्रंची जाणवते आणि खूप कोवळी आहे, त्याच्यामुळे इझिली कापली जाते. तर अशा प्रकारे सर्व मेथी कापून घेऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता आपण तेल घालून घेऊया.
तर इथे मी एक मोठा चमचा होईल इतकं तेल घेतलेलं आहे. या भाजीला तेल खूप कमी लागतं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण जिरं घालून घेऊया. तर एक चमचा जिरं घालते. जिरं चांगलं फुलवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जिरं फुलायला लागलेलं आहे. जिरं फुलल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. इथे मी एक छोटा कांदा घेतलेला आहे आणि तो उभा चिरून घेतलाय. पालेभाजीमध्ये उभा चिरलेला कांदा खूप छान दिसतो म्हणून उभा चिरून घेतलेला आहे. गॅस आता मी मंद आचेवर करते. कांद्यासोबत लगेचच आपल्याला त्यामध्ये 7-8 पाकळ्या लसणाच्या टेचून घालायच्या आहेत. 4 पोपटी रंगाच्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुमच्या घरात लहान मुलं खाणार असतील तर मोठ्या कापा. शक्यतो ही भाजी कडवट असते, त्याच्यामुळे लहान मुलं खात नाहीत. हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवलेला आहे, कारण कांदा आपल्याला ब्राऊन नाही करायचा. कांदा फक्त ट्रान्सपरंट होईल इतकाच तो शिजवायचा आहे, म्हणजे त्याला छान असा गुलाबी कलर येईल इतका त्याला शिजवून घेऊया. तर इथे मी फक्त पाव चमचा होईल इतकीच हळद घालत आहे, कारण या भाजीला मेथीचा हिरवा रंग आणि हळदीचा साधारणसा पिवळा रंग खूप छान दिसतो. चवीपुरतं हिंग घालूया. हळदीचा कच्चेपणा जाईसपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि कमी प्रमाणात हळद असल्या कारणाने लगेच परतून होते. आता फोडणीमध्ये मेथी घालून घेऊया. मेथी फोडणीत व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गॅस आता मी हाय फ्लेमवर करते. मंडळी, ह्या भाजीमध्ये खूप पौष्टिक घटक असतात. बारीक मेथी खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. बारीक मेथी खाल्ल्याने रक्तातील साखर सुद्धा कमी होते. ज्यांना बीपीचा त्रास आहे त्यांना सुद्धा ही भाजी खूप फायदेशीर आहे. त्यांचं ब्लड प्रेशर कमी होण्यास मदत होते. ज्या स्त्रियांचे केस गळत असतील त्यांनी methichi bhaji आहारात समाविष्ट करावी. बारीक मेथीमध्ये फायबरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने पचनासाठी खूप चांगली आहे. बाळंतिणींसाठी सुद्धा ही भाजी खूप पौष्टिक आहे. ह्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने वजन कमी करण्यास देखील फायदेशीर आहे. तर मंडळी, असे भरपूर सारे फायदे ही भाजी खाल्ल्याने होतात. ही भाजी झाकून शिजवू नये. जर तुम्ही झाकून शिजवली तर कडवटपणा जास्त लागतो आणि तिचा कलर देखील चेंज होतो. तर मी ते थोडासा टॅमॅटो घालणार आहे. तुम्हाला आवडत नसेल, नाही घातला तरी सुद्धा चालेल, पण टॅमॅटो घातल्याने खूप छान अशी चव येते.
तर या भाजीमध्ये तुम्ही ओला नारळ देखील घालू शकता, त्याच्याने देखील याची चव खूप छान लागते. पण मला नुसतीच खायला आवडते म्हणून मी ओला नारळ घातलेला नाहीये. तसेच तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर तुम्ही त्यामध्ये दाण्याचं कूट देखील घालू शकता, त्याने सुद्धा याला अप्रतिम अशी चव येते. तर तुम्ही बघू शकताय गरम मसाला घालून झालेला आहे आणि तो मिक्स सुद्धा करून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मी थोडासा यामध्ये गरम मसाला घालणार आहे, तुम्हाला आवडत नसेल नाही घातला तरी सुद्धा चालेल. एखाद मिनिटभर गॅसवर भाजी ठेवूया. तर मंडळी तुम्ही बघू शकता methichi bhaji तयार झालेली आहे. तर अशी ही सर्व गुण संपन्न, आरोग्यदायी, पौष्टिक, रुचकर methichi bhaji सगळ्यांनी हिवाळ्याच्या सीझनमध्ये आहारात समाविष्ट करावी आणि ही खूपच शरीराला फायदेशीर आहे. आणि तुम्ही बघू शकताय किती सुंदर दिसत आहे ते आणि मेथीचा घमघमाट सुटलेला आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा गरगट्या भातासोबत खाऊ शकता, खूप छान लागते. भाकरी आणि भात दोन्ही नसेल तर ती चपाती सोबत देखील खूप छान लागते. तर अशा प्रकारे बारिक methichi bhaji तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया.